नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते. त्यावेळेस इकडे जज साहेब हे सर्वांना शांत बसण्यासाठी सांगतात आणि बोलतात की तेजस प्रभू, अहो तुम्ही हे काय सांगताय? त्यानंतर तेजस बोलतो की सर, जे काही मी सांगतो ते अगदी खरं सांगतोय. वरून जर ही केस लाचखोरीची वाटत असली तरी ह्या केसला एक वेगळीच दिशा मिळणार आहे. तेवढ्यामध्ये ही ॲडव्होकेट लेडीज असते, ती बोलते की अहो मला एक म्हणायचं, हे सर्व टाइमपास करण्यासाठी सुरू आहे. जज साहेब, मी आजपर्यंत काही बोललो नाही, मी शांतच होतो, परंतु आता मला बोलायची वेळ आली आहे, त्यामुळे मी बोलतोय, बाकी काही नाही. जज साहेब, ह्या प्रकरणात माधव देसाई ह्या माणसाने 25 लाख रुपये घेतलेत ह्या माणसाने हे प्रकरण करण्यासाठी, बोला तुम्ही जज साहेब. असं जेव्हा हा आपला तेजस बोलतो त्यावेळेस इकडे माधव देसाई बोलतात की काय, मी कुठे 25 लाख रुपये घेतले, काही पण कसं बोलता. आता तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की खोटं बोलू नका. नंतर इकडे आता हा माधव देसाई बोलतो की हे सर्व खोटं आहे. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अहो 4 लाख रुपये ह्या माणसाने मला दिले, मी देशद्रोह आणि राष्ट्रद्रोह केलेला नाही आहे जज साहेब. असं पण इकडे आपला तेजस या माधव देसाईंना बोलतो. त्यावेळेस माधव देसाई बोलतो की मी देशद्रोही नाहीच आहे, काही पण नको बोलू तेजस तू. असं पण इकडे हा आपला माधव देसाई या तेजसला बोलतो. त्यावेळेस तेजस बोलतो की नाही नाही, जे सर्व आहे ते सर्व तुम्ही जज साहेबांना खरं सत्य सांगा, तिथे शस्त्रांचं गोडाऊन सुरू करायचं आहे. असं पण इकडे तेजस आता या माधव देसाईंसमोर बोलतो. तर माधव देसाई बोलतो की कसली शस्त्र आणि कसलं काय. त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की अहो तुम्ही तस्करी करण्यासारखे माणसे आहात. तर देसाई बोलतो की अहो हा माणूस वेडा झालाय, काही पण बोलतोय. तर तेजस बोलतो की अहो वेड पांघरल्याशिवाय सत्य समोर येत नाही. तेवढ्यामध्ये लेडीज वकील लगेच बोलते की अहो ही केस भरकटवली जात आहे मायलॉर्ड, बघा तुम्ही. तर आपला तेजस नाही नाही असं बोलतो. अहो मिलॉर्ड, यांना ह्या जागेवरती फक्त शस्त्राचं एक गोडाऊन उभं करायचं होतं, शाळेची काही शंका नव्हती यामध्ये. तर आता इकडे तेजसने जे काही सत्य आता जज साहेबांसमोर मांडलेलं असतं त्यामुळे इकडे हा देसाई खूप भडकतो आणि ही लेडीज जी ॲडव्होकेट असते ती पण या तेजसच्या विरोधामध्ये बोलण्याचा खूप प्रयत्न करू लागते, परंतु तेजस तिला पण काही जमून देत नाही आणि देसाईंना पण काही जमून देत नाही. तेजस देसाईंना बोलतो की खरं बोला खरं, बाद झाली तुमची नाटकं आता. माझ्यावर जी काही ही लाचखोरीची हे फॉर्मसाठी लागणाऱ्या सत्याची डील करतात आणि त्यासाठी लागेल ते पैसे घेतात. त्यानंतर देसाई बोलतो की हे तू काय बोलतोस, तुला समजतंस का, कशाला मला अडकवतोस रे. तेजस बोलतो की ज्यावेळेस मी घरी आलो होतो त्यावेळेस स्वतःच्या तोंडाने हे सर्व बोलून दाखवलेलं आहे आणि आता काय तर खोटं, कशासाठी खोटं. अहो जी काही कॉलनी आहे ना तुम्ही तिथे राहत होतात तिथे मी आलेलो आहे आणि त्या कॉलनीचा ॲड्रेससुद्धा आपला तेजस सांगतो. तर आता इकडे देसाईची बोलती बंदच होते, गायत्रीला पण धक्का बसतो. त्यानंतर तेजस या जज साहेबांना सर्व नोट करण्यासाठी सांगतो. आता तेजस ह्या देसाईंना सांगतो की मी तुमच्या घरी आलो होतो, मी येताना तुमच्या मुलाला बिस्किट पण आणली होती, त्याला जामची बिस्किटे खूप आवडतात ना, असं जेव्हा आता तेजस या देसाईला बोलतो तर देसाई बोलतो की हो, त्याला बिस्किट आवडतं. तुमच्या मुलांना ते बिस्किट डावखुरे हाताने घेतलं होतं, तुमचा मुलगा डावखुरा आहे, बरोबर आहे का हे? तर तेजस या आपल्या देसाईला बोलतो की आहे ना हे खरं? तर देसाई हो असं बोलतो. त्यानंतर इकडे आता तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, तुमचा TV नादुरुस्त आहे, तो तुम्ही TV दुरुस्त केला का, असं पण तेजस आता ह्या देसाईंना विचारतो. तर देसाई बोलतात की तुम्हाला काय करायचं आमच्या TVचं? त्यानंतर इकडे आपला तेजस या मायलॉर्डला बोलतो की मायलॉर्ड, तुम्ही एकदा पोलिसांना पाठवून यांचा TV सुद्धा चालू आहे की बंद आहे हे सुद्धा एकदा चेक करू शकता. सांगा मायलॉर्ड, यांच्या घरी TV जो बंद आहे दुरुस्त करायचा आहे हे मला कुठून माहीत हो? मग मी यांच्या घरी गेल्याशिवाय मला माहीत का सांगा नाही? हा तर खूप मोठा पॉईंट मी तुमच्यासमोर दाखवतो ना, असं पण तेजस आता जज साहेबांना बोलतो. मी फक्त एवढं सिद्ध करू शकतो की ह्या माणसाला मी कायमचं ओळखतो. त्यानंतर आता इकडे देसाई बोलतो की नाही, हे खोटं आहे, आम्ही दोघं भेटलोच नाही. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की हे बघा देसाई, काय आहे ते सर्व सत्य सांगून टाका, मी तुम्हाला काही म्हणत नाही. आता इकडे जज साहेबांना सांगतो की मी तुम्हाला आधीपासूनही सांगतो, ह्या माणसाचा आतंकवादी गटाशी काहीतरी हात आहे, त्यामुळे हे सर्व होतंय, बाकी काही नाही, असं पण आता तेजस सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर इकडे आता तेजस लगेच बोलतो की मला एक म्हणा, तुम्ही ही जमीन हडप केली की तुम्हाला परदेशात निघून जायचं आहे, हा सुद्धा तुमचा पुढचा प्लॅन आहे, हे आहे का नाही बरोबर, असं पण इकडे तेजस आता देसाईंना विचारतो. देसाई लगेच बोलतात की अहो हा माणूस खोटं बोलतोय, मी एक आतंकवादी माणूस नाहीच आहे, हा माणूस कशाला माझ्यावर खोटे आरोप लावतोय, असं पण आता तेजसला हा देसाई बोलतो. त्यानंतर इकडे आता तेजस बोलतो की ह्या माणसाला कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे, असं पण इकडे हा तेजस जेव्हा सर्वांसमोर बोलतो त्यावेळेस इकडे आता हा देसाई जातो आणि आपल्या तेजसच्या शर्टची कॉलरच पकडतो. त्यानंतर इकडे देसाई हात जोडतो आणि या जज साहेबांना बोलतो की अहो जज साहेब, बघा तुम्ही बघा आता इथे एवढा आरडाओरडा करायला काय झालं ह्या माणसाला, असं पण आता तेजस या जज साहेबांना सांगतो. त्यानंतर आता इकडे हा देसाई लगेच रागामध्ये बोलून जातो की मी सर्व हे JDS private limited कंपनीच्या सांगण्यानुसार करत आहे. आता लगेच हे सर्व सत्य समोर येताच इकडे तेजस लगेच बोलतो की बॉम्ब फुटला, ऐकलं ना सर्वांनी? मॅडम तुमच्या वकिली भाषेमध्ये एकदा विचारा याला, असं पण इकडे आता तेजस त्या लेडीज ॲडव्होकेटला बोलतो. इकडे पोलीस आता या देसाईंना तेथून घेऊन जातात. गायत्री आणि रंजितला तर खूप मोठा धक्का बसतो. आता पुन्हा ह्या देसाईंना विटनेस बॉक्समध्ये उभं करतात. त्यानंतर लेडीज ॲडव्होकेट विचारतात की हे सर्व खरं आहे का, तर देसाई हो असं बोलतो.
त्यानंतर मित्रांनो, आता देसाई सर्व काही आपली जी काही विटनेस बॉक्समध्ये साक्ष आहे ती खरी देतो आणि बोलतो की हे सर्व खरं आहे. मला हे सर्व करून परदेशात जायचं होतं आणि माझा हे सर्व प्लॅनिंग होता. शाळेच्या जमिनीच्या बेकायदेशीर फाईल्सवर तेजसरावांच्या मी डुप्लिकेट सह्या घेतल्या आणि हे सर्व केलं. मला JDS private limited कंपनीने हे सर्व करायला लावलं होतं. असं पण इकडे आता हा आपला जो काही देसाई आहे तो जेव्हा अशी साक्ष देतो त्यावेळेस आता इकडे सर्वजण रणजितकडे बघतात. मानसीला तर खूप रणजितचा राग येतो. मानसी खूप रागाने रणजितकडे बघते, तेजससुद्धा खूप रागाने बघतो. त्यावेळेस इकडे आता ही मानसी उठते आणि बोलते की ही तर रणजितची कंपनी आहे ही JDS. Ranjit, तू असं वागला आमच्याशी? अरे रणजित, काय आहे हे? असं जेव्हा ही मानसी आता रणजितला विचारते त्यावेळेस रणजित बोलतो की हे सर्व खोटं आहे. आता इकडे रणजित लगेच उठतो आणि देसाईंसमोर येतो. तर जज साहेब बोलतात की ओ, विटनेस बॉक्समध्ये येऊन साक्ष द्या, तुम्हाला काय द्यायची आहे ती. आता रणजित ह्या विटनेस बॉक्समध्ये साक्ष देण्यासाठी येतो. त्यानंतर आता इकडे देसाई रणजितकडेच बघत राहतात. देसाई डायरेक्टली ह्या रणजितला बोलतात की तुमच्याच कंपनीने मला हे काम दिलं होतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हे देसाई असतात ते बोलतात की यांच्याच कंपनीमधल्या एका माणसाने मला हे सर्व करायला लावलं होतं. तेवढ्यात तेजस या रणजितला विचारतो की तुम्ही त्या माणसाला ओळखता का? आता मानसी लगेच उठून उभी राहते आणि मानसी बोलते की हो, याच कंपनीमध्ये हा माणूस कामाला आहे आणि ती रणजितची कंपनी आहे. असं पण इकडे आता आपली मानसी सर्वांसमोर बोलते. आता तर रणजित खूप टेन्शनमध्ये येतो. त्यावेळेस इकडे हा रणजित बोलतो की हो, स्वप्नील नावाचा माणूस आमचा मॅनेजर आहे. त्यानंतर इकडे हा जो काही रणजित असतो तो जज साहेबांना बोलतो की प्लीज मला यामधील काही माहीत नाही आहे. अहो तेजसराव, तुम्हीसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवा, सोडणार नाही मी त्या स्वप्नीलला, असं केलं ना त्याने. असं पण इकडे हा रणजित विटनेस बॉक्समध्ये येऊन साक्ष देतो आणि बोलतो की मी हात जोडून तुमची माफी मागतो, परंतु माझी यामध्ये काही चूक नाही आहे, असे पण रणजित आता जज साहेबांना सांगतो. त्यानंतर आता इकडे जो काही हा स्वप्नील असतो यालासुद्धा इकडे विटनेस बॉक्समध्ये साक्ष देण्यासाठी बोलावतात आणि त्याला आता ही लेडीज ॲडव्होकेट जी असते ती बोलते की बरोबर आहे का हे सर्व, तुम्ही हे सर्व केलं का? तर आता इकडे मानसी उठते आणि मानसी बोलते की हो, हा माणूस कंपनीत मॅनेजर आहे, यानेच केलं हे सर्व. त्यावेळेस इकडे मानसी ह्या स्वप्नीलला खूप काही बोलत असते, तर स्वप्नील काही उत्तर देत नसतो. मानसी ह्या स्वप्नीलवर खूप भडकलेली असते. त्यानंतर इकडे स्वप्नील ह्या रणजितला अगोदर बोललेला असतो की प्लीज तुम्ही हे प्रकरण माझ्या माथी मारू नका, मी जर तुरुंगात गेलो तर माझे बायका पोरं कोण बघेल, असं सर्व काही हे स्वप्नील आता रणजितला बोललेले सर्व काही स्वप्नीलला त्या विटनेस बॉक्समध्ये उभं राहिल्यानंतर आठवत असतात. रणजितने हे सर्व पैसे ह्या स्वप्नीलला देऊन प्लॅनिंग केलेला असतो आणि हे सर्व आता या आपल्या स्वप्नीला आठवत असतं. गायत्री तर समोर डोक्यालाच हात लावून बसलेली असते. स्वप्नील बोलतो की मला हे सर्व आरोप मान्य आहे माय लॉर्ड. मला त्या शाळेच्या जागेवर स्वतःचा प्रोजेक्ट डेव्हलप करायचा होता. आता हा जो काही स्वप्नील असतो तो कोर्टामध्ये सर्व खरी साक्ष देत असतो आणि बोलतो की मीच तेजसला या गोष्टीमध्ये अडकवलं, कारण मला तेजस हा सरकारी जॉब करत होता हे माहीत होतं आणि मीच या खूप मोठ्या गोष्टीमध्ये तेजसला अडकवलेलं आहे, असं पण इकडे आता हा स्वप्नील कोर्टामध्ये साक्ष देतो. आता इकडे रंजित आणि ही गायत्री हळूच एकमेकांकडे बघतात. आता इकडे लगेच हा रंजित खूप नाटके करू लागतो. रंजित लगेच स्वप्नीलकडे जातो आणि त्याची कॉलर पकडतो आणि बोलतो की अहो एवढा विश्वास ठेवला मी तुमच्यावर, काय केलं हे, असं रडण्याचं आणि थोडं नाटक करण्याचं काम आता रंजित करतो आणि तेजसजवळ जातो आणि तेजसला बोलतो की तेजस खूप चांगला माणूस आहे, तेजस या बिचाऱ्या माणसावर असे आरोप लावले, असं पण आता इकडे रंजित या तेजसला बोलतो आणि हात जोडून इकडे आपल्या जागेवरती जाऊन बसतो. त्यानंतर आता जज साहेब आपला निकाल सांगू लागतात की तेजस प्रभू हे निर्दोष आहेत, त्यांच्यावर हे सर्व आरोप लावण्यात गेले आहेत आणि त्याला अडकवण्यासाठी हे सर्व प्रयत्न केले जात होते. आता ह्या केसला एक वेगळीच दिशा मिळालेली आहे. आता ह्या केससाठी JDS कंपनीची कसून चौकशी होणार आहे आणि त्यामध्ये आता रंजित जे काही मॅनेजर आहे त्यांचीसुद्धा चौकशी होणार आहे. असं जेव्हा हे जज साहेब सर्वांसमोर आपला निकाल सांगतात त्यावेळेस आता इकडे गायत्री खूप टेन्शनमध्ये येते आणि रंजितसुद्धा खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे आपली मानसी लगेच हात जोडून देवाचे दर्शन घेते आणि इकडे ही गायत्री बोलते की ह्या माणसाने धड तेजसलाही अडकवलं नाही आणि काहीच केलं नाही, काही झालं नाही याच्याकडून, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. जज साहेब आता केस संपली असे जाहीर करतात आणि त्यानंतर इकडे मानसी लगेच पळत येते आणि आपल्या तेजसला घट्ट मिठी मारते. इकडे रंजित आणि ही गायत्री जवळच उभे असतात. त्यानंतर मानसी बोलते की बघा राष्ट्रहित, शेवटी काय झालं, सत्याचा विजय झाला. तर आपला रंजित समोर आता इकडे हा तेजस बोलतो की तोंड असं पाडू नका मानसी मॅडम, हसा थोडं, आनंदाचा क्षण आहे ना, रडता कशाला, आनंद घ्या आनंद, असं पण आपला तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर ही जी काही लेडीज वकील असते ती सुद्धा आपल्या तेजसचे आभार मानते आणि बोलते की खरोखर जी इम्पॉसिबल गोष्ट होती ती आज तुम्ही पॉसिबल करून दाखवली, अभिनंदन तुमचं, असं पण ही लेडीज जी असते ती ॲडव्होकेट आपल्या तेजसचं कौतुक करत असते. जवळ सुयोग उभा असतो, सुयोगसुद्धा खूप खुश होऊन बोलत असतो. इकडे गायत्री आणि रणजितसुद्धा जवळच उभे असतात. त्यानंतर इकडे ही ॲडव्होकेट लेडी जी असते ती बोलते की खरोखर खूप हुशारीने केस जिंकलात, कुठलाही पुरावा हातामध्ये नसताना खरोखर आज तुम्ही खूप कौतुकास्पद काम केलं, असं पण ही लेडीज ॲडव्होकेट आपल्या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे आपला तेजस बोलतो की हे सर्व माझ्या मानसीमुळे शक्य झालं. माझी मानसी नेहमी म्हणायची तुम्ही निर्दोष म्हणून सुटणार आहे, तुमची काही चूक नाही आहे आणि खरोखर मी चूक केलीच नव्हती.
लेडीज ॲडव्होकेट असते ती बोलते की अभिनंदन तुमचं, कारण तुमचं दोघांचं खूप एकमेकांवर प्रेम आहे असं पण इकडे ही लेडीज जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे तेजस तिचं पण अभिनंदन करतो. मॅडम तुम्हीसुद्धा खूप नॉर्मल बोलायला लागलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन असं पण इकडे आता तेजस त्या लेडीजला बोलतो आणि ती तेथून निघून जाते. आता सुयोग तर लगेच खूप डान्स करू लागतो. सुयोग इतका काही त्या कोर्टामध्ये डान्स करू लागतो आणि बोलतो की वा तेजा, मानलं तुला आज मी, असं पण सुयोग आता तेजसला बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री आणि रंजित दोघे एकमेकांकडे बघून यांचा चांगलाच पोपट झालेला असतो. आता इकडे तेजस बोलतो की जिंकलो आपण आज. आता इकडे सुयोग तर खूप डान्स करत असतो. तर आता इकडे तेजस बोलतो की बाद झाला, आता किती वेळ डान्स करतो. त्यानंतर इकडे हा रंजित लगेच आपल्या तेजसचे पाय धरतो आणि बोलतो की माफ करा मला, चुकलो मी, असं पण इकडे रंजित आता या तेजसचे पाय धरतो आणि माफी मागू लागतो. हे सर्व गायत्री बघते. त्यावेळेस इकडे मानसी पण जवळच उभी असते, सुयोग पण जवळच असतो. तर रंजित आता तेजसचे पाय धरतो आणि बोलतो की माफ करा मला. तर इकडे तेजस बोलतो की अहो असं काय करता. तर रंजित बोलतो की हो ना, तुम्हाला खूप त्रास झाला. मानसी आणि तेजस साहेब तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल काही शंका नाही ना, असं पण हा रंजित विचारून घेतो. तेजस बोलतो की जाऊ द्या, तुमच्या मॅनेजरनी जे काही केलं त्याची कल्पना तुम्हाला नव्हती, त्यामुळे आमचा काही संशय नाही आहे. आता इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते की माझा विश्वास नाही या रंजितवर, हे पैसे यानेच कुठल्या तरी माणसाला घरामध्ये आणून ठेवायला लावले आहे, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मानसी तेजसला बोलते की चला घरी, तुमची सर्वजण वाट बघतात, चला पटकन. हे तुम्ही निर्दोष जे काही सिद्ध झालेले आहे हे काकांना आणि आपल्या मावशींना दाखवायचं आहे, चला तुम्ही, मी तुम्हाला घेऊन जाते, सर्वजण आता खूप खुश होणार आहे, असं पण इकडे मानसीला आता गायत्री मॅडमसमोर बोलायचं असतं. गायत्री सर्व ऐकते. तर मानसी बोलते की चला गायत्री मॅम घरी, आपण सर्वजण घरी जाऊयात, तुमच्या हातून मला हळदी कुंकू लावून घ्यायचे, असं पण इकडे ही मानसी गायत्रीला बोलते. आता तर गायत्रीची बोलती बंद झालेली असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही मानसी आपल्या तेजसला घरी घेऊन येते त्यावेळेस इकडे तात्या आणि सुनंदा तर खूप खुश होतात. आपले तात्या लगेच आपल्या या तेजसला मिठी मारतात. तेजस आपल्या तात्यांच्या पायाजवळ जाऊन बसतो आणि बोलतो की बघा तात्या, शेवटी मी तुम्हाला खरा आहे हे सिद्ध करून दाखवलं. तर आता तात्या बोलतात की बाळा, माझा विश्वास नव्हता तुझ्यावर, परंतु ह्या मुलीचा होता आणि आज तिने तो खरा करून दाखवला, असे पण इकडे तात्या रडतच या आपल्या तेजसला बोलतात आणि तेजसला घट्ट मिठी मारतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.